नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जून सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर चक्राकार वारे इकडे रत्नागिरी किनारपट्टीच्या आसपास आहेत आणि राज्यात काही प्रमाणात या सिस्टीमच्या प्रभावाने जे बाष्प पोहोचत आहे त्यामुळे आजही पावसाची शक्यता आहे. शिअर झोनसुद्धा थोडाफार विकसित झाला. या ठिकाणी चक्राकार वारे आहेत. शिअर झोन इकडे सांगली सोलापूरच्या दक्षिण भागाच्या आसपासून गेला म्हणजे या ठिकाणी ढगांची दिशा बदलणार आहे. बाकी बरेचसे मोठे ढग इकडे अरबी समुद्रात दिसत आहेत, पण हे पूर्वेकडे येण्याची शक्यता नाही, कारण उत्तरेकडे जे काही ढगांची दिशा आहे ते पूर्वेकडून पश्चिम अशा प्रकारेच ढग वाहण्याचा अंदाज आहे. आणि सकाळ सकाळी जर पाहिलं तर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये, रायगडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी आहेत. बाकी दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळते. येत्या चोवीस तासातील विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट मुसळधार ते एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. मध्यम ते जोरदार स्वरूपात किंवा मुसळधार स्वरूपात राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार, सातारा, सोलापूरचे उत्तर भाग, अहिल्यानगर, बीड, धाराशिव उत्तर, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळचे काही भाग असतील, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी किंवा नांदेड, लातूर, धाराशिवचे भाग असतील या ठिकाणी राहिलेल्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी कडकडाट किंवा हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस तरी राहतील. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरचे राहिलेले बर बरेचसे भाग असतील दक्षिणेकडे थोड्याफार मान्सूनसारख्या सरी किंवा काही ठिकाणी थोड्याशा मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील, पण व्याप्ती कमी राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.